नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण पापलेटफ्राय बघणार आहोत. तर पापलेटचे असे पीस करून घेतलेले आहेत, या ताटामध्ये मी काढून घेते. याला आपल्याला आलं, लसूण, मिरची आणि मिरे असे बारीक करून घेतलेले आहेत. धना जिरा पावडर आहे मोठा एक चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर, कोल्हापुरी मसाला, कांदा लसूण मसाला आहे, प्लेन लाल तिखट आहे आणि हळद आहे. हे आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. चिंचेचा कोळ आहे, आमसुलाचा सॉरी, तुम्ही चिंच, आमसूल किंवा लिंबू काहीसुद्धा लावू शकता. आमसूल मी भिजत घातलेले होते. मीठ घालून घेऊया. चटणीला सुद्धा मीठ आहे, त्या बेतानंच आपण टाकायचं आहे मीठ. थोडंसं मी तांदळाचं पीठ यामध्ये घालणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिकटल सगळं. थोडंसं तेल, एखादा चमचा तेल घालायचं. हे सगळं असं याला लावून घेऊया आणि एक दहा मिनटं आपण असंच ठेवूया याला. जास्त वेळ ठेवलं तरी चालतं, पण मी दहा मिनटंच ठेवणार आहे. तोपर्यंत याचं वरचं आवरण आहे ना, त्याचा मसाला करून घेऊया. तर वर आपल्याला त्या कोटिंग करायचं आहे, तर त्याला रवा घेतलेला आहे थोडा, त्यातच एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, यातच थोडंसं लाल तिखट, थोडं मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मासे घोळून घेऊया. फिशला रवा लावून झालेला आहे. आता पॅनमध्ये आपण तेल घालूया. चारी बाजूने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं ठेवूया आणि काढून घेऊया. फिश फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. गॅस बंद करते, प्लेटमध्ये काढून घेते. याच्यावर छान अशी कोथिंबीर घालायची, कांद्याचे रिंग ठेवून द्यायचे.
अशा प्रकारे फिश फ्राय झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.